नमस्कार मित्रमैत्रिणींनो, रिकाम्या वेळेचा योग्य वापर केल्यास प्रत्येक व्यक्ती आपलं आयुष्य घडवू शकतो. खाली काही महत्त्वाच्या गोष्टी दिल्या आहेत ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक आणि मोठे बदल नक्कीच घडू शकतात. चला तर मग जाणून घेऊया ते कोणते छोटे बदल आहेत. ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली म्हणजे स्वतःचा विकास, सेल्फ इम्प्रूव्हमेंट. दररोज काहीतरी नवीन शिका, जसे इंग्रजी शब्द, नवीन कौशल्य किंवा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. चांगली पुस्तके वाचा, विशेषतः मोटिवेशनल किंवा सेल्फ हेल्प प्रकारातील. लिहिण्याची सवय लावा. विचार, उद्दिष्ट किंवा दिवसातील शिकलेल्या गोष्टी लिहून काढायला सुरुवात करा. दुसरी गोष्ट म्हणजे मन शांती आणि आत्मचिंतन. मेडिटेशन म्हणजेच ध्यान किंवा प्राणायाम करायला सुरुवात करा. याने मन शांत राहते आणि दिवस चांगला जातो. निसर्गात वेळ घालवा. थोडा वेळ बागेत फिरा किंवा सूर्यास्त पहा. स्वतःच्या विचारावर विचार करा. मी काय करू शकतो, माझं पुढचं पाऊल काय आहे, अशा प्रश्नांची उत्तरे शोधा आणि असा प्रश्न स्वतःला विचारत राहा. तिसरी गोष्ट म्हणजे शरीराची काळजी म्हणजेच हेल्थ फिटनेस. दररोज व्यायाम किंवा योग करा. आरोग्यदायी खाण्याच्या सवयी लावा. झोप आणि दिनचर्या नियमित ठेवा. यामुळे शरीर निरोगी राहते. चौथी गोष्ट म्हणजे कौशल्य शिका. ऑनलाईन कोर्स घ्या, जसे संगणक, डिझाईन, भाषा, संगीत इत्यादी. छंद जोपासा. चित्रकला, लेखन, गिटार, स्वयंपाक, हस्तकला अशा अनेक गोष्टी असू शकतात. नवीन भाषा शिकण्याचा प्रयत्न करा. हे आत्मविश्वास वाढवण्यास नक्कीच मदत करते. पाचवी गोष्ट म्हणजे चांगली नाते जपा, रिलेशनशिप, सोशल लाईफ्स. कुटुंबासोबत वेळ घाला, मित्रांना मदत करा किंवा सामाजिक उपक्रमात सहभागी व्हा. समाजासाठी काहीतरी करा. उदाहरणार्थ वृक्षारोपण, गरजूंना मदत करणे अशा प्रकारे असू शकते. सहावी गोष्ट म्हणजे उद्दिष्ट ठेवा. आपल्या लहान आणि मोठ्या उद्दिष्टांची यादी करा. त्या दिशेने दररोज थोडा प्रयत्न करत राहा. प्रगती लिहून ठेवा. ते तुम्हाला पुढे जाण्याची प्रेरणा देईल. सातवी गोष्ट म्हणजे दिवसाची सुरुवात सकारात्मकतेने करा. सकाळी उठल्यावर आजचा दिवस छान जाईल असं स्वतःला सांगत राहा. मोबाईल हातात घेण्याऐवजी थोडं ध्यान आणि प्रार्थना करायला सुरुवात करा. आठवी गोष्ट म्हणजे रोज 15 मिनिटं शिकण्यासाठी ठेवा. एखादं चांगलं पुस्तक, लेख किंवा माहितीपूर्ण व्हिडिओ पहा. फक्त 15 मिनिटं रोज काहीतरी नवीन शिकलात तरी एक वर्षात मोठा फरक पडलेला तुम्हाला नक्कीच जाणवेल. नववी गोष्ट म्हणजे do to list तयार करा. दिवसाची 3 महत्त्वाची काम ठरवा आणि ती पूर्ण करा. याने एकाग्रता आणि आत्मविश्वास वाढतो.
दहावी गोष्ट म्हणजे चांगलं बोलण्याची सवय लावा. हे खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद, कृपया, माफ करा हे शब्द वापरायला सुरुवात करा. सकारात्मक बोलणं म्हणजे मोठेपणाचं चिन्ह असतं, हे कायम लक्षात ठेवा. 11वी गोष्ट म्हणजे वेळोवेळी स्वतःसाठी थांबा. थोडा वेळ स्वतःला द्या. शांत बसा आणि विचार करा. हे मनाला स्थिर आणि प्रबल बनवते, हे कायम लक्षात ठेवा. 12वी गोष्ट म्हणजे दुसऱ्यांना मदत करा. लहान गोष्टीमध्येही मदत करा. कोणाला हसवा, एका प्रोत्साहन द्या. मोठेपणा म्हणजेच फक्त यश नव्हे, तर इतरांना उभं करणंही आहे. 13वी गोष्ट म्हणजे वेळेचं महत्त्व समजून घ्या. थोडा बदल, 10 मिनिटं आधी उठणं मोठा परिणाम करतो. दिवस भरपूर उत्पादक होतो. 14वी गोष्ट म्हणजे तक्रार कमी आणि कृती जास्त. हे नाही जमणार म्हणण्याऐवजी मी प्रयत्न करतो म्हणा. हा विचार मोठेपणाकडे घेऊन जातो, हे कायम लक्षात ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.